आणि हे आपले डॅशिंग मिटिओर रेडी आहे. हे बघा, हे सगळं घातल्यानंतर ना एक वेगळीच फिलिंग येते. आणि लेफ्टला आहे 500 मीटरवर भूतान. Welcome to Bhutan. खोटं वाटतंय, नंबर प्लेट बघा भूतानची. PETROL PUMP भूतानचा आहे आणि पेट्रोलचा रेट माहिती आहे फक्त 70 रुपये. आंब्याची झाडं, लिची, फणस, नारळी, पोफळी, हा कोकणातलाच फील होतोय. सगळे टी वर्कर्स आहे ना सायकलवरून, हे बघा कसे टोपल्या लावून चाललेत. हो हो हो, कलेक्शन सेंटरच आहे वाटते. Good morning from Guwahati. Finally आज रायडिंग जॅकेट्स, रायडिंग गिअर्स चढणार आहेत अंगावर <laughs> आणि आपल्या मिटिओरवर आपण निघतोय ज्याच्यासाठी आलोय ARUNACHAL. चला आधी ब्रेकफास्ट करून घेऊया. हो हो, आणि आलाय यू घेऊन मस्त ब्रेकफास्ट आमचा. Thank you. क्या क्या है? पराठा, अचार, दही
पराठा, दही, अचार.
और लेमन टी. नूतनची लेमन टी आणि माझी नॉर्मल टी. Thanks. Finally आम्ही आमचे सगळे जॅकेट्स, रायडिंग गिअर्स घालून रेडी आहे. खूप दिवसांनी हा पेहराव घातला आहे. हे सगळं घातल्यानंतर ना एक वेगळीच फिलिंग येते आणि आपली गाडी, नवीन प्रदेश, नवीन एक्सप्लोअर करायचं सगळं. चला गाडी पण रेडी आपली, निघूया. परत यायचंच आपल्याला ते 5-6 दिवसांनी. आणि ही आपली डॅशिंग मिटिओर रेडी आहे. हे बघा, बॅग्स ना सॅडल बॅगांना आपण रेनकवर वगैरे टाकले, प्रॉपर सगळं लावून टाकलंय. पुढे काय माहीत नाही, पाऊस असेल, मडी असेल, त्यामुळे हे गंबूट पण मी ठेवलेत, म्हणजे माझे शूज चेंज करता येतील. चलो मॅडम, रेडी का? रेडी. गणपती बाप्पा.
मोरया.
चलो, ARUNACHALची राईड आत्तापासून चालू होते. जवळपास 250 किलोमीटरचं अंतर आहे. बघूया आज कुठल्याही परिस्थितीत बॉर्डर क्रॉस करायचीच आहे आपल्याला. ओहो, आणि हे ब्रह्मपुत्रेचं जे पात्र दिसतंय ना, खूप सुंदर यार. खूप मिस करणार आता पुढचे 5-6 दिवस. परत यायचंच आहे आपल्याला. तर मंडळी, निघायला आम्हाला वाजलेत नेहमीप्रमाणे 12. रिचिंग टाईम 7:15चा आहे. नूतन हसते, नेहमीच आहे. ठीक आहे, पहिलाच दिवस आहे ना आज, त्यामुळे थोडं सगळे गिअर्स व्यवस्थित ॲडजस्ट करणं, गोप्रो सेटअप. आता मलाही माहीत नाही आता ह्या शूटला गोप्रोचा सेटअप कसा आहे, तर पुढे जाऊन चेक करतो. हा बघा, आमच्या हॉटेलपासूनचा जो रस्ता आहे ना, एकदम ब्रह्मपुत्रा नदीच्या कडेनेच जातो. सुंदर रस्ता आहे. कामाख्याचा डोंगर दिसतोय बघा. आमचं झालं आहे कामाख्या याच्या आधी, 4 वर्षापूर्वी आम्ही मेघालय, ASSAM केलं होतं, काझीरंगा वगैरे. पण तरी पण आपल्याला रिटर्न जर्नीमध्ये एक दिवस आहे, तेव्हा नक्की प्रयत्न करू तुम्हाला कामाख्याची सफर घडवायची. सध्या on the way to Arunachal. Guwahati आहे ना कॅपिटल सिटी आहे, त्यामुळे रोड्स सुंदर आहेत. हा निश्चल फ्लायओव्हर एवढं सुपर्ब आहे ना, आता माहीत नाही पुढे रोड कसे मिळतात. 2 रूट मिळतील तुम्हाला. आपल्याला रंगिया मार्गे जायचं आहे, कारण गुगल आहे ना शॉर्टकट दाखवतो, पण लॉंगकट चांगला आहे हायवे. हे आम्हाला तिथे कळलं, हॉटेलमध्ये होते ना, त्यांनी सांगितलं आम्हाला. तर रंगिया आहे 48 किलोमीटर. पहिला हॉल्ट आपण तिथेच घेऊ, जर पाऊस नाही भेटला तर.
फुल पाऊस सुरू झाला आणि मग त्याच्यामुळे आम्हाला पण रेन कव्हर घालावे लागले. पाऊस तर थांबलाय, पण बघा हे ट्रकच्या पाण्यामुळे उडतं ना, त्याच्यामुळे रेन कव्हर घालणं मस्त आहे. पावसाने नाही तर घामाने आम्ही भिजणारच आहे. Let's see, चलो. हा भूतान रोडच आहे बरं का. पाऊस थांबला त्यामुळे गोप्रो माउंट केलाय. चलो, काहीच कळत नाही आपल्याला. BHAIRABKUND, ओके, आपल्याला भैरवकुंडला जायचं एवढं नक्की. 85 किलोमीटर आहे आणि BHUTAN BORDER इथून फक्त 30 किलोमीटर आहे. आपल्याला पण लागणार आहे, कारण भूतान, ASSAM आणि ARUNACHAL तिन्ही बॉर्डर एकाच ठिकाणी येतात. त्या स्पॉटला आपण भैरवकुंडच्या पुढेच तो आहे. रोड मस्त आहे पण ना रम्बलर खूप आहेत. हे बघा UDALGURI आहे ना, येस एक्झॅक्टली आपल्याला उदलगिरीवरनंच जायचं आहे. तो बरोबर चाललोय आपण. रोड मस्त आहे. रस्त्याला गच्ची झाडं, हां पावसाळ्यापूर्वी तोडायचं काम चालू आहे माझ्या मते. बाल्टी रिव्हर असं नाव आहे, पण नदी एकदम कोरडी दिसते. वाव, हिरवंगार गवत दोन्ही बाजूला, एवढी ग्रीनरी आहे ना, सुंदर. वाव, टी गार्डन्स बघा मस्त वाटतात. पण हा एलिफंट कॉरिडॉर पण लिहिला आहे, त्यामुळे टेन्शन आलंय मला. आणि आम्ही घेतलाय टी ब्रेक. जस्ट जोकिंग यार. टी गार्डन्स आहेत, छान वाटतात बघा, म्हणून जरा थांबलो. थांबायला ना आम्हाला वेळच नाही आहे. चला, असं पण धरमशालाला भरपूर फोटो काढलेत आपण टी गार्डन्समध्ये, बघितलं नसेल तर बघा आधीच्या व्लॉगमध्ये. चलो, दोन्ही बाजूला ना चहाचे मळे आहेत आणि एकदम ड्रीम प्रवास चालू आहे. सिलिगुडीला असा प्रवास केला होता आठवतंय मला, आणि त्यानंतर आता हे बघा सगळे टी वर्कर्स आहे ना सायकलवरून, हे बघा कसे टोपल्या लावून चाललेत. बापरे, हो हो हो, कलेक्शन सेंटरच आहे वाटतं इथे, केवढी गर्दी आहे बघा. UDALGURI 19 किलोमीटर. ओके, तेजपूर 76, दोन रूट आहेत. तेजपूर मार्गे पण आपण जाऊ शकतो, पण आपण आलोय BHAIRABKUNDA मार्गे, कारण आपल्याला बॉर्डर बघायची आहे. पुढे 18 किलोमीटरवर BHUTAN BORDER आहे. चला बघूया आपल्याला एंट्री मिळते का. हे UDALGURI आहे. मला वाटतं हे सगळ्यात मोठं शेवटचं काय म्हणता येईल सिटी असावी, एखादं मंदिर असावं. आणि रस्ता बघा यार, मेन रोडचं क्लोज आहे, मेन रोड बंद आहे त्यामुळे. हां चला आता कुठनं जातोय रस्ता गॉड नोज. होय होय, एकतर वाळू आहे इकडे सगळी, अवघड काम आहे. रेल्वे क्रॉसिंगला थांबलो आहे आणि इथे मला वाटतं नदीतली मच्छी आहे विकायला. घ्यायची का रात्रीला? इथे पोहोचायचे वांदेत. आली एकदाची ट्रेन. होय होय, काय मच्छी आहे यार. संपूर्ण रस्ता आहे ना अशी हिरवीगार भाताची शेती आहे, पण समोर आहे ना यार ढग दिसायला लागलेत, काय खरं नाही. रेन कवर घालून रेडी आहेच आपण ऑलरेडी. इतका ड्रीम रोड आहे ना, आंब्याची झाडं, लिची, फणस, नारळी, पोफळी, कोकणातलाच फील होतोय. हे खरा ASSAM आहे आणि खूप सुंदर आहे. हे बघा लाल भडक लिची दिसते झाडावर आणि मागे पोफळीची झाडं. रात्र झाल्यासारख्या रातकिड्यांचा आवाज आहे बाहेर. मला वाटतं हेच BHAIRABKUNDA आहे, जरा विचारूया आपण. वाव ब्युटी यार, इतकं सुंदर गाव. वाव. होय होय, BHAIRABKUNDA आणि लेफ्टला आहे 500 मीटरवर भूतान. काय म्हणतेस, जाऊया भूतानला? चला भूतान. हे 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 हा SSBचा चेकपोस्ट आहे. इथे चेक केलं त्यांनी आपला आमचा ID दोघांचाही. आणि आता आपण तर आता भारतातून आपण भूतानच्या बॉर्डरला चाललो आहे. हा सगळा मध्ये नो मॅन्स लँड आहे. हो, गेल्या वर्षीची आठवण आली, लास्ट इयर नेपाळ बॉर्डरला असंच क्रॉस केली होती आपण. सिक्कीमचे व्लॉग जर तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून बघा, तीच फिलिंग येते मला. Welcome to Bhutan. Oh my God, welcome to Bhutan. खोटं वाटतंय. नंबर प्लेट बघा भूतानची, PETROL PUMP भूतानचा आहे आणि पेट्रोलचा रेट माहिती आहे फक्त 70 रुपये. आत्ता कळलं मला भूतानचे लोक एवढे आनंदी का असतात. 70 रुपये यार, CNGपेक्षा स्वस्त. क्या बात आहे. जस्ट ही बघा बॉर्डर दिसते, तिथे मी आधार कार्ड दाखवलं आणि RC दाखवली. मला एकट्याला सोडलं, नूतन तिथेच उभी आहे. तुम्हाला पेट्रोल भरून ये, त्यामुळे इथे आत आलो मी, पेट्रोल भरतोय आता. हे बघा समोर आहे ना सगळं भूतान आहे. चला 70 रुपये तर काय भरून घेऊ आपण पण, जेवढं बसेल तेवढं बसेल. मला असं वाटतं येताना पण याच रूटने यावं. आणि लिटरली ना खरंच सगळे आता ही बघा मागे पण आसामची गाडी येतात, इथे पेट्रोल भरतात आणि जातात. गंमत आहे ना. नहीं इतना नहीं है, वो ऑलरेडी है गाड़ी में, फुल कर दो जितना आता है उतना. हां, भारतीय पैसे चालतात इकडे बरं का, 150. पण चला आता भारतात परतायची वेळ आली. अंधार पडायच्या आत नाही का, काळोख पडायच्या आत घरी या असं म्हणायचे. काळोख पडायच्या आत घरी म्हणजे देशात घरी परततो, घराचा काय पत्ता नाही आहे. Okay, bye bye Bhutan. कधीतरी येऊ यार पुन्हा खास भूतान सफारी करायला. गेल्या वर्षी पण असंच म्हटलो, परत येऊ नेपाळ सफारी करायला, पण कसलं काय, भारतच एवढा आवाड हवे आपला, अजून फिरून होत नाही. I just love my country यार, I just love India. आता एक छान मस्त फोटो काढूया इथे. बायको बसली माझी वेशीवर. मॅडम चलो back to India. Thank you sir. पुन्हा नो मॅन्स लँड आणि पुन्हा एकदा welcome to India. Thank you, thank you sir. चला देशात परत आलो पण घरी नाही आलो अजून. वाव, नदी मस्त आहे रे. घरी घर शोधायचं आता, कुठे शोधूया? भूतान गेलं मागे. हा रस्ता दिसतोय, उजवीकडे गेलात तर आसाम आणि डावीकडे गेलात तर ARUNACHAL. चला ARUNACHAL मध्ये राहू, नाही मिळालं तिकडे तर परत यावं लागेल मागे. Welcome to Arunachal. ओहो, स्पीड ब्रेकर आहेत यार. पहिला ARUNACHAL मध्ये आल्या आल्या लगेच डोंगर सुरू. हा तर मित्रांनो, आम्हाला जायचं होतं आणखीन इथून 100 किलोमीटर असलेल्या शेरगावमध्ये, पण ते शक्य नाही आहे, एवढं लेट निघालो ना, त्यामुळे आता इथे 5-6 किलोमीटरवरच आपल्याला कुठेतरी थांबावं लागेल. चला. पण ARUNACHAL यार, माय गॉड, सडन चेंज. आतापर्यंत प्लेन्समधून येत होतो आणि हे बघा नदी आहे इकडे.
सुंदर. अच्छा, म्हणजे नदीनेच डिवाइड केलं आहे, जसं आपण मोस्टली बघतो एखाद्या नदीनेच दोन स्टेट डिवाइड केलेले असतात. कुठली नदी आता मला माहीत नाही, मॅप लावला नाही. हा, आणि गार वाटतं यार. संध्याकाळचे वाजले 6:15. तू डोंगर रांगा बरा मित्रांनो, जाम मजा येणार आहे यार ARUNACHAL ला पण. हे भूतानीच काय करतात इकडे. I love you India. चला यार, हॉटेल शोधायला लागेल लवकर काळोख पडायच्या आत. रोड बघा यार, पुढे 1 किलोमीटर बालेमू म्हणून गाव आहे, पण तेवढा रस्ता जरा खराब आहे बघा, पूर्ण ऑफरोड आहे. चला तिथेच आपल्याला रूम मिळणार आहे. हा ARUNACHALचा चेकपोस्ट आहे, इथे आपली एंट्री होईल आणि आपलं इनर लाईन परमिट पण चेक होईल. I think थांबवतील ते आपल्याला. Okay, Dhansiri resort and restaurant. चला बघूया इथे रूम आहेत का अवेलेबल. रिसेप्शन. हा आपल्याला रूम मिळाला आहे, 1400मध्येच आहे, पण चांगला आहे, बेड स्वच्छ आहे. मेन म्हणजे केटल पण दिले त्यांनी, एक टेबल आहे, सगळं सामान आम्ही टाकलं आहे पूर्ण. हे बघा लावले, TV वगैरे आहे, काय कामाचं नाही आपल्याला, चांगला आहे. इथे मध्येच त्यांनी एक कपाट आणि ड्रेसिंग टेबल दिलं आहे, चांगला आहे. वॉशरूम पण गिझर आहे. पहिला फ्रेश झालो मी, कारण काय झालं पाऊस तर मिळालाच नाही, पण हे जे आहेत ना रेनकवर जे घालतो याच्यामुळे एवढं गरम होतं ना, आत अक्षरशः शिजल्यासारखं होतं. त्यामुळे पहिलं आंघोळ केली, फ्रेश झालो, जेवण पण त्यांच्याकडेच सांगितलं आहे, पटकन जाऊया जेवण करायला. चलो, नूतन आधीच बाहेर गेली. जेवण आलं आहे त्यांच्या रेस्टॉरंटमध्येच, त्यांनी मस्त वाढलं आहे. हे बघा, आम्ही मागवलं होतं आलू का लौकी सब्जी, माहीत नाही. एक चपात्या दिल्यात त्यांनी, छान आहेत फुलके,
चपाती गरम गरम फ्राईड राईस.
गरम गरम. चला जेवण करून घेऊ. गव्हाच्या चपात्या आहेत, चांगलं आहे. आलू सब्जी फक्त 90 रुपये. आणि हा फ्राईड राईस
छान.
नाही, खरंच चांगलं आहे जेवण, मस्त मिळालं. हे आमचं रिसॉर्ट. एवढी भूक लागलेली ना, म्हणजे सकाळी ते पराठ्यानंतर आम्ही काय खाल्लंच नव्हतं, दिवसभर काही खाल्लं नाही, डायरेक्ट मग जेवलो, बरं होतं जेवण.
हो. खाल्लं नाही दिवसभर, काय खाल्लं नाही.
<clears throat> आता झालं असं की आम्ही भैरवकुंडवरून आम्ही पुढे गेलो, ARUNACHAL BORDER checkpost cross केला, जस्ट पुढे बालिमो म्हणून आहे, तिथे काही रूम चांगल्या वाटल्या नाही, त्यामुळे परत आलो इकडे आणि इथेच येऊन राहिलो.
BHAIRABKUND. <chuckles>
म्हणजे आजचा मुक्काम आपला पुन्हा आसाममध्येच आहे.
हो.
हां, ASSAM बॉर्डरलाच आहे आपण, जस्ट 1 किलोमीटर पुढे ARUNACHAL आहे. आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया. उद्या खऱ्या अर्थाने आपली ARUNACHALची राईड सुरू होते आहे, मजा येणार आहे.
हो.
बघत राहा आपली सिरीज ARUNACHALची. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.